सोलापूरमध्ये शनिवारपासून संगीत प्रतिभा महोत्सव होणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय, संगीत नाटक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने वीस व एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संगीत प्रतिभा महोत्सव आयोजन करण्यात आला आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता लोकमान्य टिळक सभागृह, अँपी थिएटर, हिराचंद नेमचंद वाचनालय येथे सांस्कृतिक कार्य संचालनालयाचे संचालक विभीषण चौरे, डॉक्टर किरण जोशी, प्राध्यापक सिद्धेश्वर खुबा, डॉक्टर विजयकुमार शिरवाळ, पंडित गुरुनाथ जाधव, गोरखनाथ जाधव यांच्या हस्ते संगीता प्रतिभा महोत्सवाचे उद्घाटन होणार आहे. यावेळी महोत्सवाची सुरुवात पाचव्या पिढीचे बालकलाकार मास्टर व्यंकटेश कुमार जाधव, कलाश्री जाधव यांचे युगल सुंदरी वादन होईल. यांना श्रेयश कंगळे तबल्यावर साथ करतील. एक भारतीय बहुमुखी गायिका डॉक्टर वृषाली देशमुख यांचं शास्त्रीय गायन होईल. त्यांना संवादिनी साथ शशिकांत देशमुख तर तबला नितीन दिवाकर सहकलावंत म्हणून साथ करतील. तसेच यावेळी मध्य प्रदेशचे भोपाळ येथील निनाद अधिकारी यांचं संतूर वादन होईल. सहकलावंत म्हणून धारवाडचे मल्लेश होगार, देसाई कल्लूर हे तबला साथ करतील. साकव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर जगदीश पाटील या संपूर्ण संगीत महोत्सवाचे सूत्रसंचालन करतील. हा महोत्सव सर्वांसाठी खुला व विनाशुल्क आहे, तरी रसिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन दुर्लभ सुंदरीवाद्य कला अकादमी अध्यक्ष पंडित भीमन्ना जाधव यांनी केले आहे.
यांच्या स्मृतिप्रित्यर्थ सोलापूर शनिवार व रविवार संगीत महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. या महोत्सवाचं आयोजन म्हणजे भारतातील विविध राज्यातील कलावंत एकत्रीकरण करून सोलापूरमध्ये या शास्त्रीय संगीताचा प्रचार प्रसार करणे हा संस्थेचा उद्देश आहे. त्यानिमित्त दुर्लभ सुंदरी वाद्य कला अकादमी, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार, महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य संचालनालय, संगीत नाटक अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानाने वीस आणि एकवीस सप्टेंबर रोजी संगीत प्रतिभा संगीत महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या पत्रकार परिषदेत संस्थेचे अध्यक्ष पंडित भीमन्ना जाधव, नितीन दिवाकर, डॉक्टर जगदीश पाटील आदी उपस्थित होते.